सोडा किंवा इनो न टाकता ज्वारीच्या पिठाच्या मऊ लुसलुशीत जाळीदार अशा आंबोळ्या व त्यासोबत शेंगदाण्याची आणि दह्याची मस्तपैकी खमंग अशी चटणी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता सगळं साहित्य मी एका वाटीने मोजून घेतलेलं आहे. 1.5 वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेणार आहे. पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. 1.5 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 0.75 वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. दही बिलकुलही आंबट नाही, अगदी फ्रेश दही आहे. तुम्ही जर का आंबट दही वापरणार असाल तर थोडंसं प्रमाण कमी करू शकता. त्यानंतर सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला फक्त दह्यामध्ये, नंतरून त्याच कपाने मोजून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तयार बॅटर आपल्याला या कन्सिस्टन्सीचं असायला हवं. चला आपलं पीठ तयार करून झालं, एक 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. इथे बघू शकता शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. 0.75 वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यासाठी अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. वाटताना कढीपत्ता घातल्याने चटणीला फ्लेवर खूप छान येतो. सुरुवातीला पाणी किंवा दही काही न घालता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन बारीक होतं. मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 0.75 वाटी दही घालायचं आहे. अगदी फ्रेश दही आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपली चटणी तयार आहे. चला फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी याची कडकडीत फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याचे पाणी घालायचे आहेत आणि मस्तपैकी ही फोडणी आपल्याला त्या चटणीमध्ये ओतून घ्यायची आहे. फोडणी चटणीमध्ये ओतल्या ओतल्या पटकन झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपल्या जी चटणी आहे त्याला फोडणी खूप खमंग अशी बसते. 5 मिनिटांनंतरून झाकण काढून मस्तपैकी सगळी चटणी मिक्स करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता काय मस्त चटणी झाली आहे. एकदम स्मूथ असं वाटलं गेले आपण सुरुवातीला फक्त शेंगदाणे मिक्सरला वाटून घेतल्यामुळे अतिशय खायला टेस्टी लागते. तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत किंवा उत्ताप्प्यासोबत कशासोबतही चटणी ट्राय करू शकता. खूप छान लागते चवीला. एकदा नक्की बनवून बघा. चला तर आता आंबोळी बनवायला घेऊयात. तवा पहिल्यांदा तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा आहे. त्यानंतर तवा व्यवस्थित तापून द्यायचा आहे. या पद्धतीने थोडंसं मिश्रण टाकून बघायचं आहे. सर्र असा आवाज आला की समजा तवा आपला परफेक्ट गरम आहे. तवा जर का व्यवस्थित गरम असेल तर आंबोळी अगदी जाळीदार होते. या पद्धतीने सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे तव्यावरती. बघू शकता व्हिडिओमध्ये कसा आवाज येतोय, असा आवाज यायला हवा म्हणजे समजायचं की तवा आपला परफेक्ट असा गरम आहे. इथे बघू शकता मस्तपैकी गोलासर अशी आंबोळी तयार करून घ्यायची आहे. एक 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित हिला शेकून घ्यायचं आहे मीडियम टू लो गॅसवरती. तुम्हाला जर का आंबोळी कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही जे मिश्रण सुरुवातीला तयार केलं त्याच्यामध्ये 2 चमचे रवा ॲड करू शकता, म्हणजे जी तुमची आंबोळी आहे ती अतिशय क्रिस्पी अशी बनवून तयार होईल. इथे बघू शकता थोडासा आपला कलर येऊ लागला आहे. एक 5 ते 6 मिनिटांनंतर मस्तपैकी आपली आंबोळी तयार झालेली आहे. त्याच्या साईडच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने सगळ्या सुरुवातीला, आणि त्यानंतर आंबोळी पलटी करून घ्यायची आहे.
बघू शकता काय मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या आंबोळीला आणि अतिशय जाळीदार अशी आपली आंबोळी झालेली आहे. आपण याच्यामध्ये सोडा, इनो काहीच वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्तपैकी आपली अशी जाळीदार आंबोळी तयार आहे. दुसऱ्या बाजूने 1-2 मिनटं शेकल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. अतिशय पातळ अशी आंबोळी झालेली आहे, बघू शकता जाड वगैरे अजिबात नाही. याच पद्धतीने बाकीच्याही आंबोळ्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. या सगळ्या मिश्रणामध्ये एक 10 ते 12 आंबोळ्या बनवून तयार होतात. इथे बघू शकता मस्तपैकी गरम गरमच मी घेतलेल्या होत्या ताटामध्ये, तरीसुद्धा किती मऊ आहेत, एकदम लुसलुशीत पातळ अशा, अगदी आजीबाबासुद्धा खातील एवढ्या मस्त आणि मऊ लुसलुशीत अशा आंबोळ्या आहेत. जाडसर आंबोळ्या केल्या तर त्यातून अशा कच्च्या राहतात, त्यामुळं या पद्धतीने तुम्ही आंबोळ्या बनवा, अगदी मऊ लुसलुशीत राहतील. अतिशय हेल्दी पौष्टिक असा हा ब्रेकफास्ट आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन बनवून तयार होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका चमचमीत स्वादिष्ट भन्नाट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी मस्त खा आणि स्वस्थ राहा.